पुढची बातमी नाशिकातून आहे. नाशिकच्या सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये कंपनीला आग लागल्याचं समजतंय. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. मिळवण्याचे प्रयत्न, शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये इमारतीमध्ये ही आग लागलेली आहे. नाशिकमधली ही आग आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे आणि अग्निशमन दलाचे जवान इथं पोहोचलेले आहेत आणि इथे आग विझवण्याचे काम सुरू आहे. ही आग कशामुळे लागली या आगीचं कारण अद्याप समजलेलं नाहीये. नाशिकच्या सातपूरमध्ये औद्योगिक वसाहतीमध्ये कंपनीला आग लागलेली आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकता कशा प्रकारे ही आग लागलेली आहे आणि अग्निशमन दलाकडून इथे आग विझवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी किरण गोटूर जोडले गेलेले आहेत. किरण, काय समजतंय, सध्याची काय स्थिती आहे, कशामुळे आग लागली, काय तिथली आता सध्याची परिस्थिती आहे?
आग कशामुळे लागली त्याचे कारण मात्र अद्याप कळू शकले नाहीये. पण नाशिकच्या सातपूर भागात असलेल्या एका एकूणच कंपनीला ही भीषण आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळते आणि तिथल्या स्थानिक लोकांनी अग्निशामक विभागाला कळवल्यानंतर आता जी माहिती मिळते त्या माहितीनुसार 6 ते 7 जे आहे ते बंब हे दाखल झालेले आहेत आणि आग विझवण्याचं काम हे जे अग्निशामक विभागाचे अधिकारी कर्मचारी आपल्याला एकूणच करताना बघायला मिळतं. पण नेमकं ही आग कशामुळे आणि का लागली ते मात्र अद्याप कळू शकलं नाही.
जी, यात काही जीवितहानी झालेली आहे का, काही कळलंय का आणि कितीच्या सुमारास ही आग लागली, किती वेळ झालेला आहे, आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत?
आता काही वेळापूर्वीच ही आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे आणि आग विझवण्याचं काम जो आहे तो युद्धपातळीवरती चालू आहे आणि या संपूर्ण घटनेमध्ये जीवितहानी अद्याप ही कुठलीही झालेली नाही. आर्थिक नुकसान मात्र झाल्याचं एक प्राथमिक अंदाज आहे. पण नेमकं आग कशामुळे लागली त्या संदर्भात एकूणच ज्या अद्याप माहिती कळू शकलेली नाही. पण चौकशी आता स्थानिक पोलीस सुद्धा दाखल झालेले आहेत, पोलीस करताना आपल्याला बघायला मिळत आहे.
जी जी धन्यवाद किरण, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी देतच राहा. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या आगीचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Jai Maharashtraवर पाहताय. किती भीषण ही आग आहे. थोड्याच वेळापूर्वी ही आग लागल्याचं समजतंय. यात आता काही जीवितहानी झालेली आहे का, दुखापत झाली आहे का अजून कळलेलं नाहीये. मात्र ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Jai Maharashtraवर पाहतात.